नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
गोवर रुबेला लसीकरणात सांगली जिल्हा राज्यात टॉप 5 मध्ये आहे. जिल्ह्यातील 6,92,335 बालकं मुलांच्या लसीकरणाचा उद्देश होतं. त्यापैकी 6,56,624 बालकं मुलांचं लसीकरण झालंय. लसीकरणाचं हे प्रमाण 94.85% आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भूपाल गिरी गोसावी, जिल्हा माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर विवेक पाटील यांनी दिली. गोवर रुबेला लसीकरणात लातूर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावरती आहे. 103% लसीकरण पूर्ण केलं आहे. नाशिक जिल्ह्यात 101%, पुणे जिल्ह्यात 97% तर सांगली जिल्ह्यात 94.85% लसीकरण झालंय. प्रहार अपंग क्रांती सांगली जिल्हा यांच्याकडून आज महानगरपालिकेत आंदोलन केलं असून आंदोलकांनी आयुक्तांच्या नावानं शिमगा केला. दिव्यांग व्यक्तींच्या 3% 5%च्या मागणीसंदर्भात हे आंदोलन पुकारण्यात आलं होतं. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तींना उदरनिर्वाह भत्ता मिळावा, व्यवसायासाठी विनामूल्य गाळे, 5% आरक्षणानुसार महापालिकेत नोकर भरती, दिव्यांग खेळाडूंना शिवाजी स्टेडियमला गाळा राखीव, विशेष शौचालयाची सोय, घरकुल योजना, शासकीय रुग्णालयात मोफत उपचार अशा विविध मागण्याही त्यांनी आयुक्तांसमोर सादर केल्या. असं निवेदनही सादर करण्यात आलं. तर आयुक्तांनी या मागण्या मान्य करण्याचं लेखी लिहून देऊन कबूल केलं आहे. वकिलांवर दाखल केलेले राजकीय गुन्हे मागे घ्यावेत असे आदेश गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांना दिले. सांगली वकील संघटनेनं याबाबत त्यांना निवेदन दिलंय. सांगली येथील 2 वकिलांना पोलिसांनी आंदोलक असल्याच्या संशयावरून बेकायदेशीरपणे स्थानबद्ध करून मारहाण केली. या घटनेचा निषेध करण्यासाठी वकील संघटनेनं शहरात मोर्चा काढला होता. जमावबंदी असताना मोर्चा काढल्याच्या आरोपावरून सुमारे 137 वकिलांवरती सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा राजकीय स्वरूपाचा असल्यानं तो मागं घेण्याची मागणी आहे.
उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून शासनानं सांगलीचे जिल्हाधिकारी काळम पाटील यांची निवड केली आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला तर त्यांना नुकतीच बढतीही मिळाली आहे. त्यामुळे त्यांना काही दिवसातच सांगली सोडावी लागणार आहे. त्यामुळे ते म्हणाले की सांगली जिल्ह्यात खूप चांगल्या प्रकारे काम करता आलं असून विविध योजनांचा जनतेला लाभही देता आला. मात्र पर्यटनाच्या दृष्टीनं काहीच करता आलं नाही. त्यामुळे चांदोली हे पर्यटन स्थळ म्हणून उत्तम प्रकारे विकसित होऊ शकतं. त्यामुळे चांदोली विकास प्रकल्पाला मंजुरी दिल्याशिवाय सांगली सोडणार नसल्याची ग्वाही जिल्हाधिकारी विजयकुमार काळम पाटील यांनी दिली.
साखर कारखान्यांकडे 2017-18च्या गळीत हंगामातील 25,22,000 क्विंटल साखर शिल्लक आहे. 2018-19च्या हंगामातील 39,48,155 टन ऊसाचं गाळप करून 46,65,149 क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. जिल्ह्यात एकत्रित 71 लाख क्विंटल साखर शिल्लक असल्यामुळं कारखान्यांनी गोदामं भरली आहेत. एकूण 46 लाख टन साखरेचं ऊसाचं गाळप शिल्लक असल्यामुळं साखर विक्रीसह ती ठेवण्याचाही प्रश्न आता कारखानदारांसमोर निर्माण होणार आहे. केंद्र शासनानं साखरेची किमान आधारभूत किंमत प्रति क्विंटल 2900 रुपये केल्यामुळं व्यापाऱ्यांनी महाराष्ट्रातील साखर खरेदीकडे पाठ फिरवली आहे.
जिल्ह्यातील राष्ट्रीयीकृत, खाजगी, सहकारी बँकांमध्ये कालबाह्य झालेले ATM card बदलून देण्याचा प्रशासकीय गोंधळ सुरू झाल्याने शहरातील अनेक बँकांसमोर पैसे काढण्यासाठी रांगा लागल्या आहेत. 2 दिवस बँक कर्मचाऱ्यांचा संप झाल्यामुळेही या गर्दीमध्ये भर पडली आहे. राष्ट्रीयीकृत बँकांमध्ये नोकरदार, पेन्शनर्स यांची पैसे काढण्यासाठी गर्दी झाल्याने प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता. ATM card घेणाऱ्या ग्राहकांचीही यामध्ये भर पडली होती. ग्राहकांना 3-3 तास रांगेत उभे राहावे लागले. दुपारी 2:30 वाजता जेवणाच्या सुट्टीनंतरही गर्दी कायमच होती. ATMचा कार्डचा घोळ जोपर्यंत मिटेपर्यंत ही गर्दी अशीच राहण्याची शक्यता आहे. Shubh Kalyan multistate cooperative credit society limited, Hiwargaon, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद या संस्थेने सांगली जिल्ह्यातील अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक केली आहे. त्यासाठी संस्थेचे चेअरमन दिलीपराव ओपेट यांच्यासह इतर संचालक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा तासगाव येथे दाखल करण्यात आला आहे. यासाठीची अधिक तपास आर्थिक गुन्हे शाखा करीत असून संबंधित गुंतवणूकदारांना कागदपत्रासह आर्थिक गुन्हे शाखा पोलीस कार्यालय, विश्रामबाग, सांगली येथे समक्ष हजर राहण्याचे आवाहन सांगली पोलीस दलातर्फे करण्यात आले आहे. कामेरी गावातील रणजित पाटील यांच्या शेतामधील शेडमध्ये सुनील जाधव हा तीन पाणी जुगार चालवत होता. ही बातमी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळताच पोलीस अधीक्षक व कर्मचाऱ्यांनी रणजित पाटील यांच्या शेडवर छापा टाकला तर तेथे तीन पाणी जुगाराचे खेळ चालू होता. पोलिसांना पाहताच काहींनी धूम ठोकली तर भगतसिंग शिंदे, आर्य पठाण, प्रकाश भोसले, दिलीप शिंदे, रोहित भोसले हे इसम यांना ताब्यात घेण्यात आले. तर 5 फरार झाले असून संबंधित गुन्ह्याच्या शेडमधून जुगाराचे साहित्य, रोख रक्कम 12,210 रुपये, विविध प्रकारचे मोबाईल, 9 मोटरसायकली असा 3,05,210 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर मुंबई अधिनियम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी कोल्हापूरचे छत्रपती घराण्यातील खासदार संभाजीराजे यांच्याबाबत केलेल्या विधानाचा जाहीर निषेध सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आला. मराठा आरक्षणासाठी खासदार संभाजीराजे व माजी मंत्री व खासदार नारायण राणे यांनी कष्ट घेतले आहेत, त्यामुळे त्यांची माफी मागावी, अन्यथा कोल्हापुरात पाय ठेवू न देण्याचा इशारा यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं रामदास कदम यांना देण्यात आला. रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं भाजप विरोधात निर्धार परिवर्तन यात्रा सुरू केली आहे. रायगड इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर पाचाड या ठिकाणी जाऊन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, विधानसभेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यासह आमदार उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
चंद्रकांत दादा पाटील सध्या दिसेल त्याला पक्षात बोलवीत असतात, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी गोटखिंडी तालुका वाळवा इथे सभेत बोलताना लगावला. भाजपचे अनेक आमदार अस्वस्थ असून ते खाजगीत बरंच काही बोलतात असा गौप्यस्फोटही त्यांनी केला. गोटखिंडी इथं 45 लाखांच्या विविध विकास कामांचा प्रारंभ व उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजय बापू पाटील यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. राज्यातील काँग्रेस व राष्ट्रवादीच्या जागा वाटपाबाबत राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे पक्षाध्यक्ष राहुल गांधी यांच्यात नवी दिल्लीतील बुधवारी सायंकाळी झालेल्या भेटीत सविस्तर चर्चा करण्यात आली. गतवेळच्या तुलनेत जास्त जागा सोडाव्यात म्हणून राष्ट्रवादीचा गांधी यांच्यावरती दबाव असून काँग्रेस नेहमीप्रमाणे राष्ट्रवादीला झुकतं माप देते का याबाबत आता सर्वत्र उत्सुकता आहे.
बिहारमधून ट्रेनमध्ये दरोडा घातल्याची धक्कादायक घटना समोर येते. चेहऱ्यावरती मास्क आणि हातामध्ये बंदूक घालून ट्रेनमध्ये घुसलेल्या दरोडेखोरांनी बुधवारी रात्री प्रवाशांची लूट केली. बिहारचा क्ल्यूब आणि जमालपूर स्थानकादरम्यान धानौरी स्टेशन लखीसराय जवळ तासभर ट्रेन थांबवण्यात आली. प्रवाशांनी दरोडेखोरांकडून किमती सामान लुटून नेलंय. बुधवारी रात्री धनौरी स्थानकात झालेली ट्रेन नंबर 12350 ही नवी दिल्लीहून भागलपूरला जात होती. साधारणपणे 9:30च्या सुमाराला तासाभराहून जास्त वेळ ट्रेनमध्ये दरोडा टाकला जात होता. तोंडाला मास्क लावून आलेल्या साधारण 15 दरोडेखोरांनी हातात बंदूक घेऊन 3 AC coach, 1 sleeper कोचला निशाणा बनवलं. येत्या निवडणुकीत भाजप व शिवसेना दोन्ही पक्षांना सोबत निवडणुका लढवाव्यात अशी आमची भूमिका स्पष्ट आहे. तरीही शिवसेना नियमितपणे स्वबळाचा नारा देतीये, मग त्यांना काय हात धरून युतीत सामील व्हायला सांगायचं का, असा प्रश्न राज्याचे जलसंपदा मंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित केला. नाशिक रोड येथील विभागीय माहिती कार्यालयात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर ते प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.